जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. आणि मी आज काय करते तर आवळ्याचा मुरंबा बनवायचा आहे. त्यासाठी मी आवळे धुवून घेतलेत आणि हे आवळे आपण आता उकडून घेऊया. त्यासाठी मी पातेल्यात पाणी टाकलेत आणि याला उकडायला टाकायचेत आता. आणि छान असे उकडले का, माऊ माऊ झाले का मग पुढची प्रोसिजर करू. आणि ह्या आवळे एक किलो आहेत आणि एक किलो आवळ्याला आपण आता उकडून घेणार आहोत. आणि आवळे खाणं खूप चांगलं असतं केसांसाठी, डोळ्यांसाठी. तर आपण आवर्जून सीजनेबल फळं खायला पाहिजे, त्यामुळे आपल्या सगळ्या ऑर्गन्सची गरज भरून निघते. तर आपले आवळे उकडून झालेले आहेत आता. एक लिटर पाणी, एक लिटर एक किलो आवळे आणि बघा छान असे उकळलेत.
एक किलो आवळे एक लिटर पाण्यामध्ये आपण अर्धवट शिजवून घेतलेले, पूर्ण शिजवून नाही घेतलेले बघा, फक्त थोडंसं टोचते त्याच्यामध्ये, कारण ते चाचणीमध्ये परत शिजवायचे असतात.
आणि आता हे आवळे आपण त्याच्यातलं पाणी काढून टाकूया. आणि ह्या आवळ्यावरती असे आपल्याला होल करून घ्यायचे. आणि उकडलेल्या आवळ्यांमध्ये एक किलो साखर, कारण आवळे पण एक किलो आहे, तरीही मी अर्धी साखर घालून घेतली आहे. आणि आता याला होल करायचे असे आणि हे याच्यात टाकायचे. गरम आहेत अजून. बस.
आणि एक किलो आवळ्यामध्ये एक किलो साखर मिक्स करून घेतली. अर्धे आवळे मी खाली टाकले साखर, नंतर मध्ये आवळे, पुन्हा साखर, पुन्हा आवळे, असं करून म्हणजे मग ते हलवायला सोपं जाईल. आता थोडं झाकून ठेवते कमी गॅसवरती, ते ऑटोमॅटिक पाणी होतं बघा मग त्याच्यामध्ये. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. खाली लक्ष ठेवायचं नाही तर ते लागू शकते, पण पाणी होईपर्यंत कमीच गॅस ठेवायचा म्हणजे लवकर होईल.
आणि पाच मिनिटानंतर कमी गॅसवर ठेवलेले साखर मिक्स करून आवळे बघा एकदम छान पाणी तयार झाले त्यामध्ये. आणि याच्यातच आता आपण थोडंसं चवीसाठी काळं मीठ घालून घेणार आहोत. आणि छान असं आपलं आवळा मुरंबा आता तयार होत आलेला आहे बघा. कलर पण बदलला आहे छान आणि टेस्ट पण खूप भारी येते याला. मीठ पण घालून घेतलेलं आहेत आपण आता. आणि आवळा कोणाकोणाला आवडतं बरं कमेंट्स बॉक्समध्ये लिहा.
आणि मस्त शिजतोय तोपर्यंत आपण एक आवळा खाऊया आणि ह्या आवळ्याचे फायदे पण माहिती करून घ्या. आवळा खाल्ल्याने आपले डोळे, केस आणि आपण तरुण राहण्यासाठी मदत होते. तर असा बहुगुणी आवळा आपल्या रेग्युलर लाईफमध्ये आपण नक्की ॲड करायला पाहिजे. आणि हा आवळा खाण्याचे फायद्याचा मोह सोडू नका बिलकुल, कारण तो सीझनेबल रे आणि रे ज्या ऋतूमध्ये येतो त्याच ऋतूमध्ये खाल्ला गेला पाहिजे, तर त्याची भारी मजा असते. तर लाईफ is beautiful, मजाच मजा. कारण आपला आवळा आता आवळा मुरंबा लगेच थोड्या वेळात रे तयार होतोय, पण तो मुरू द्यायचा, मग जसं जसं लेट लेट होत जाईल तसा त्याचा टेस्ट वाढत जाईल. तर कोणाकोणाला आवळ्या आवडते? मला तर भारी आवडतात, पण हा सुक्का आवळा आहे फक्त. आणि याची तुम्ही सुपारी बनवून कशाही प्रकारचा, आणि जे पाणी आपण काढलेलं आहे ना हे तुम्ही केस धुण्यासाठी वापरू शकता. मी फेकलेलं नाही आहे ते पाणी पण. तर अशा सगळ्या बहुगुणी आवळ्याचा आपण आस्वाद घ्यायला नक्की विसरायचं नाही. और हमारे मीठे रस में डूबे हुए आंवले खाने के लिए बिल्कुल रेडी है. आणि खूप सुंदर टेस्टी चवदार आणि छान असा धीमी धीमी सी स्मेल आ रही उसमें से. आणि इतकं छान आहे की माझी हिंदी मराठी मिक्स झाली आहे. <laughs> व्हिटॅमिन सीनं भरपूर असा युक्त आवळा आणि त्यामध्ये व्हिटॅमिन सीचे खूप सगळे स्रोत, त्यामुळं स्किन पण छान होते, केस पण छान होते, डोळे तुमचे पूर्ण इच अँड एव्हरी ऑर्गन्सला याची हेल्प होते. म्हणून आवळा रोज एकतरी खाण्यात यावा जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत. आणि आता आपल्या आवळा आपण टेस्ट करून बघूया. तर एक घेऊया आपण याच्यातनं, आणि जास्त नाही शिजवून द्यायचे त्यांना. आपण पहिले अर्ध उकडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर अर्धे चाचणीमध्ये शिजवलेत आणि एकदम मस्त असा गरम गरम आवळा. पण याला जसा जसा वेळ होईल तसा तसा मुरंबा हा होणार आहे. टेस्ट तर भारी आहे पण गरम आहे. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे. आणि दुसऱ्या दिवशी बघा किती भारी दिसतेत आपलं आवळ्याचा मुरंबा एकदम छान तयार झालेला आहे, रसरशीत एकदम रस त्याच्यात गच्च भरला एकदम. आणि बघू शकता तुम्ही, मी समोरून पण दाखवते. तर दुसऱ्या दिवशी बघा आपल्या आवळ्याचं लोणचं, आवळ्याचा मुरंबा एकदम भारी झाला आहे. आणि तो म्हणतात ना, मीठे रसवे डुबे हुए हमारे आवळे, एकदम एकदम असे गच्च भरलेत ते, रस त्याच्या आतमध्ये गेलाय एकदम खोलवरती असा छान, आणि इतका टेस्टी लागतो ना तो की काय सांगू. आणि पण रोज रोज एक ते दोनच खायचे, जास्त नाही खायचे. त्यामुळं काय होईल, आपलं शुगर लेवल बॅलन्स राहील, नाही तर खूप प्रॉब्लेम होतात. जास्त शुगर चांगले नाही. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतात काचेच्या बरणीत, तर एवढे भारी दिसतील ना ते. आता आता भरून ठेवायचेत मला. तर आज आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.